खरं तर थोडी वेगळी कविता मीच घेणार होतो, पण दादांनी वातावरण चेंज केलंय. पण तरी पण मी एक तीच घेतोय. हिट अँड रण पुण्यावरती. गाडी द्या ना कुणी घेऊन, गाडी द्या ना कुणी घेऊन, पोर्श हवी असे नाही. गाडी द्या ना कुणी घेऊन, पोर्श हवी असे नाही. घाबरू नका मला, लिहिता येतात निबंध काही. घाबरू नका मला, निबंध येतात लिहिता काही. 300 शब्दांचे निबंध खिशात रोज ठेवतो. 300 शब्दांचे निबंध खिशात रोज ठेवतो. पाहू मग मला कोण अपघात झाल्यावर बोट रोवतो. गरीब आहे तसा मी, गरीब आहे तसा मी, व्यसन मुक्त मी काही. गरीब आहे तसा मी, व्यसन मुक्त मी काही. पैसे उडू पाहतो, पैसे उडू पाहतो, पण बाप माझा एवढा श्रीमंत नाही. पिझ्झा बर्गर चालेल, पिझ्झा बर्गर चालेल, पण भूक माझी मिटेल का? पिझ्झा बर्गर चालेल, भूक माझी मिटेल का? आणि अपघात झाल्यावर लगेच मी जामिनावर सुटेल का? पोलीस दादांचे एवढंच आवडले आहे मला, पोलीस दादांचे एवढंच आवडले आहे मला. अपघात झाल्यावर विचारतील, निबंध येतो का लिहिता तुला, निबंध येतो का तुला? असे पोलीस दादा आमच्या गावात कसे नाही, असे पोलीस दादा आमच्या गावात कसे नाही? आणि अपघात झाल्यावर आमच्याकडून निबंध का लिहून घेत नाही, आमच्याकडून निबंध का लिहून घेत नाही? धन्यवाद.